श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी माहिती बघणार आहोत. यावर्षी 15 तारखेला 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा धरावा, उपवास कधी सोडावा, श्रीकृष्ण भगवंतांना कोणता नैवेद्य दाखवावा, कोणत्या सेवा कराव्या या संबंधीचाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. श्रावण महिन्यातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर कृष्ण भगवंताचा जन्म झाला. यावर्षी 15 ऑगस्टला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी अष्टमी तिथी लागणार आहे आणि ती सकाळी 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा 12 वाजून 39 मिनिटांनी झाला आहे. त्यामुळे आपल्याला सर्व सेवा ह्या संध्याकाळी 12 वाजताच करायच्या आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला 15 ऑगस्टला धरायचा आहे आणि तो उपवास काही जण दोन पद्धतीनं करतात. काही जण 15 ऑगस्टला सकाळी उपवास धरून तो रात्री श्रीकृष्णांचा जन्म झाल्यावर म्हणजे 12 वाजेनंतर तो उपवास सोडतील, तर काही जण एकादशीप्रमाणे 15 ऑगस्टला उपवास करून तो उपवास 16 तारखेला सकाळी सोडतील. तर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी काही विशेष सेवा करायच्या आहेत. तर त्या विशेष सेवा कोणत्या? त्याआधी प्रत्येकाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदवायची असेल, मुलाबाळांचं आयुष्य, आरोग्य सुदृढ आणि उज्ज्वल करायचं असेल तर प्रत्येकाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या कोणी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करेल त्यांना वर्षभरातील 24 एकादशी केल्याचं पुण्य भेटत असतं. कारण भगवान श्रीकृष्ण हे साक्षात विष्णूंचे अवतार आहे आणि विष्णू भगवंत हेच साक्षात विठ्ठल आहेत. म्हणून जो कोणी भाविक भक्त श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करतो त्यांना वेगळ्या एकादशी करण्याची गरज पडत नाही. त्यांना वर्षभरातील 24 एकादशी केल्याचं महापुण्य भेटत असतं. म्हणून प्रत्येकाने न चुकता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास नक्की करावा. तर संध्याकाळी 12 वाजता आपल्याला श्रीकृष्ण जन्माची कथा वाचायची आहे. श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी झालेला आहे, बरोबर? त्या हिशोबाने आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सवाची कथा वाचायची आहे. श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये घालूनच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. त्यांच्यासाठी छान असा पाळणा सजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला दोरी लावायची आहे. जेव्हा श्रीकृष्ण भगवंताचा जन्म होतो तेव्हा दोरी हलवून आपल्याला त्यांचा जन्मोत्सवाचा साजरा करायचा आहे. कथा वाचल्यानंतर आपल्याला ओवी पाळणे म्हणून रात्रभर जागरण करायचं आहे. श्रीकृष्ण भगवंताची स्तुती करायची आहे.
श्रीकृष्ण भगवंताच्या नैवेद्यासाठी त्यांच्या सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे आपल्याला लोणी ठेवायचा आहे, कारण सगळ्यांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण भगवंतांना दही, दूध, लोणी खूप प्रिय होतं, म्हणून त्यांच्यासाठी नैवेद्यामध्ये आपल्याला लोणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर खिरापतसुद्धा आपल्याला लागणार आहे आणि त्याचबरोबर सुंठवडा म्हणतात तो सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि त्याचबरोबर डाळ आणि हरभऱ्याची डाळ ही भिजवून घ्यायची आणि त्यामध्ये थोडा गूळ किंवा साखर घालून तो प्रसादसुद्धा आपल्याला या दिवशी रात्री वाटायचा आहे. काही जण हाच प्रसाद खाऊन उपवास सोडतात, तर काही जण दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. त्याचबरोबर काहींची इच्छाशक्तीने पेढेसुद्धा आपण या दिवशी नैवेद्यामध्ये ठेवू शकतो. यामधील तुम्ही सर्व पदार्थ नैवेद्यासाठी ठेवू शकता किंवा तुमच्या यथाशक्तीने एखादा पदार्थ जरी ठेवला तरीही चालणार आहे, पण आवर्जून श्रीकृष्ण भगवंतांना लोणी आवडत होतं तर आपल्याला ते ठेवायचंच आहे. ही श्रीकृष्ण भगवंताची सेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, कारण देवांना फक्त सेवा ह्या प्रिय असतात. आपल्या मनुष्याकडून भगवंतांना काहीच नको असतं, फक्त सेवा ह्या देवतांना खूप प्रिय असतात. म्हणून प्रत्येकाने श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सेवा करायच्या आहेत. आणि ज्यांच्या घरी प्रथा नसेल तरी काही हरकत नाही. श्रीकृष्ण जन्माष्टमी करण्यासाठी काही वेगळं करावं लागत नाही. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने जशा पण पद्धतीने करताल तरीही चालणार आहे. फक्त पाळण्यात घालून श्रीकृष्ण भगवंताची पूजा करणं आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.